ज्ञानबा ज्ञानबा.
पाणी कुठं मला इथं मला ममा.
हा जा जा पुढे जा, पुढे पुढे, चला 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 पुढे चला पटापट, चला चला चला. अरे अरे बाबू, तू आंबा खाल्ला? खाल्ला ना आंबा? कसा?
नागतो ए आंबा कशा लागतो? ई.
आईस्क्रीम खाते तू? आणले मी. हा कसं लागतो ग? मग दे मला दे. तुला आवडत नाही ना? दे मला मग. कसा लागतो लाडू? कसा लागतो? तुला आवडतो की नाही?
हा?
बाबू तुला कोणी मारला गो? कुठं मारला?
हा? मिनी पण.
नको.
पाणी कुठं मला इथं मला ममा.
कुठं मारला? हा.
काय आहे? पैसा कोणी दिला? बाने दिला. हा दे पप्पांकडे दे. कडे मागते. पाव पाव.
तुझा कुठे आहे बघू?
भाऊ पप्पांना दाखव. आ कर आ.
आ कर आ आ.
सावकाश जा हा. लाडू जा, लाडू पाहिजे ना तुला? हा मग जा. हा चल.
चल चल चल.
हम्म.
तुला आवडती नाही ती ती
ध्यान नको. हम्म, धर.
मला दे, मला दे.
हम्म. दल मी आणतो. हा.
हम्म.
बापू ना मला नको. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुका तुकाराम ए ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बुवा उड उडी कशी मारतात ग?
बुवा कशी उडी मारतो? हा मग ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, मार उडी. ज्ञानोबा तुकाराम. आ बेलाच्या पानावर मला सापडलं सोनं, बेलाच्या पानावर देवा मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, देवा मला सापडलं सोनं, हा पडलं सोनं, सापडलं सोनं.